यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सुलभभारती मराठी इयत्ता 8वी या पाठ्यपुस्तकातील 9वी कविता झुळूक या कवितेवरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरे यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर परीक्षेच्या दृष्टीनं अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे यांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. पहिला प्रश्न आहे, आकृत्या पूर्ण करा. यामध्ये पहिली आकृती आहे सानुल्या झुळकेच्या इच्छा. म्हणजे त्या ठिकाणी है ना, झुळूक हिच्या सानुल्या म्हटलंय तिला, याची इच्छा कुठकुठल्या आहेत. त्यानंतर दुसरी आकृती आहे सानुल्या झुळकेच्या प्रवासाचं स्वरूप आणि तिसरी आकृती आहे सानुल्या झुळकेची लोकोपयोगी कामे, है ना. तर बघा यासाठी उत्तर, तर सानुल्या झुळकेची इच्छा आहेत बघा, बाजारी जावे, बघा वाटते मंद सानुली झुळूक मी व्हावे. आणि ती इच्छा कुठं कुठं जाण्याची आहे, बाजारामध्ये, नदीकाठी, पडक्या वाड्यापाशी आणि बागेत या तिच्या या ठिकाणी जाण्याच्या तिच्या इच्छा आहेत. दुसरं आहे तिच्या प्रवासाचं स्वरूप कसं आहे बघा, सुगंध घेऊन उधळणे, सर्वत्र सुगंध उधळायचा, मखमली तरंग खुलवायचे, झऱ्याची लकेर पसरवायची आणि स्वच्छंद स्वैर झुकणे हे तिच्या झुळकेच्या प्रवासाचे स्वरूप आहे. आणि तिसरी आकृती आहे सानुल्या झुळकेची लोकोपयोगी कामे, म्हणजे जांभळे गाळणे, राबणाऱ्यांच्या मुखावर टवटवी आणणे. राबणारे म्हणजेच कष्ट करणारे, है ना, काम करणारे, मुखावर म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती, टवटवी म्हणजेच या ठिकाणी एक प्रकारची ताजगी किंवा आनंद आणणे आणि सर्वत्र सुगंध उधळणे हे तिची लोकोपयोगी कामं आहेत. पुढचं आहे योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. यामधला पहिला प्रश्न आहे, झुळकेला स्वैर झुकावे वाटते, काय कारण आहे? तर तिचे मन जिकडे ओढ घेते, बघा तिचे मन तिकडे ओढ घेते त्या ठिकाणी तिला स्वैर झुकावे वाटते. दुसरं आहे वेळूच्या वनात अलगूज वाजते, काय वाजते, त्याचं कारण काय बघा, वेळूच्या वनात बघा झुळकेच्या स्पर्शामुळे वेळूतून अलगुजाचा आवाज निघतो, याचं कारण आहे. परिणाम लिहा, झुळकेने कलिकेला स्पर्श केला तर कळी फुलून सुगंध पसरवते आणि बकुळीच्या फुलांना स्पर्श केला तर डोहामध्ये बकुळीची फुले शिंपतात, याचा परिणाम लिहिलेला आहे. शब्दसमूहाबद्दल तुम्हाला समजलेला अर्थ.
बघा, चुकली मुकली लकेर म्हणजेच झुळझुळ वाऱ्यावर झुळूक येते आणि झऱ्याच्या ओघाने झुळकेचे गाणे हे चौफेर पसरते. दुसरं आहे पाचूचे मखमली शेत. पाचू या रत्नासारखे हिरवेगार असलेले मऊशार शेत त्याला म्हटलेलं आहे पाचूचे मखमली शेत. आता एक दोन शब्दात उत्तर द्यायचे. झुळकेने भेट दिलेली नैसर्गिक ठिकाणे, बघा ते आहे पहिलं म्हणजे नदी आणि दुसरं आहे झरा. कवितेतील वर्णनावरून कवीने वर्णन केलेला ऋतू कोणता आहे? तर तो आहे उन्हाळा. आणि झुळकेचा विश्रांतीचा प्रहर म्हणजे तिन्ही सांजा म्हणजेच सायंकाळची वेळ आहे. कवितेत आलेल्या यमक जुळणारे, ज्याला रायमिंग वर्ड्स म्हणतात, बघा व्हावे झुकावे. रायमिंग वर्ड्समध्ये मित्रांनो शेवटचं अक्षर आहे ना हे यमक जुळणारं असतं, म्हणजेच ज्याला रायमिंग वर्ड्स असं म्हटलं जातं. काठी पाठी, हळूवार पसार, अलगूज हितगुज. शब्द अलंकारामधलाच हा यमक अलंकाराचा प्रकार आहे. आता खालील शब्दांना कवितेमध्ये आलेले शब्द, छोटी म्हणजेच लहान किंवा सानुली, बोट ज्याला अंगुली म्हणतात, ताजेपणा म्हणजे टवटवीत आणि पावा म्हणजेच अलगूज. पावा हे वाद्य वाजवण्याचं, ज्याला बासुरी पण म्हटलं जातं. आता तुमच्या शब्दात उत्तरेल्या स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. झुळकेची परोपकारी वृत्ती तुमच्या शब्दात लिहा. परोपकार म्हणजेच बघा दुसऱ्यावरती कुठल्याही परतफेडीची अपेक्षा न ठेवता केलेले उपकार. यामध्ये झुळूक या कवितेत कवीला वाऱ्याची झुळूक होऊन विविध गमती जमती करायच्या आहेत. परोपकारी वृत्तीने फिरता फिरता सर्वांना मदत करायची आहे. कळीला हळूच फुलवायचे आहे. फुलाचा सुगंध सर्वत्र पसरवायचा आहे. झऱ्याची गोड लकेर चौफेर पसरवायची आहे. वेळूच्या वनात जाऊन अलगद बासरीचे मधुर स्वर काढून आनंदाचे वातावरण निर्माण करायचे आहे. कणसांना फुलवायचे आहे. बकुळीचं पखरण करायचे आहे. जांभळे गाळायचे आहेत. दमलेल्या थकलेल्या चेहऱ्यावर गार वाऱ्याचा स्पर्श करून त्यांच्यामध्ये टवटवी म्हणजे ताजगी आणायची आहे. तर अशा प्रकारे हे झुळकेची परोपकारी वृत्ती आपण अशा प्रकारे शब्दांमध्ये लिहायची आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रस्तुत कविता आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण सांगा. अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला कविता आवडली असंच लिहायचं आहे आणि त्यातली कारणं आपल्याला स्पष्ट करायची आहेत. तर प्रस्तुत कविता ही दामोदर कारे यांनी लिहिलेली असून ती मला खूप आवडली. कविता आवडण्याची प्रमुख कारणे अशी आहेत की कवितेची शब्दरचना अत्यंत साधी आहे. समर्पक शब्द मांडणी असल्याने कवितेत गेयता आहे. कवितेला असे सौंदर्य प्राप्त झाले आहे. बघा इथपर्यंतचा हा जो वर्णन केलेलं आहे. तर हे वर्णन तुम्ही कुठल्याही कवितेला त्या ठिकाणी देऊ शकता, कारण प्रत्येक कविता बघा त्या ठिकाणी कवितेच्या जे कवी किंवा कवयित्री असतील त्यांचं नाव लिहायचं, हे त्यांनी लिहिली मला खूप आवडली. कविता आवडण्याची कारणं वगैरे त्याच्यामध्ये शब्दरचना अत्यंत साधी आहे, सोपी आहे, सरळ आहे, समर्पक शब्दांची मांडणी आहे, हे कॉमन गोष्ट आहे, त्याच्यामुळे हे लिहिलं तरी चालतं. कवितेला असे सौंदर्य प्राप्त झाले आहे. कवीची झुळूक होऊन गमती जमती करण्याची कल्पना, त्याचबरोबर परोपकारी वृत्ती यामुळे कविता अर्थपूर्ण झाली. कवितेत चुकली मुकली, जुळजुळ व यमक साधणाऱ्या शब्दांमुळे नादमाधुर्य निर्माण झालं आहे आणि कवितेतील स्वच्छंदपणा आणि स्वैरपणा हा मनाला भावतो, म्हणजेच आवडतो. पुढचा प्रश्न आहे कल्पक होऊया, म्हणजेच एक प्रकारे कल्पना व्यक्त करायची की तुम्ही पक्षी आहात अशी कल्पना करून तुम्हाला स्वच्छंदीपणे कोणकोणत्या गोष्टी करायला आवडतील, म्हणजे एक प्रकारे कल्पनाप्रधान निबंध असल्यासारखं लिहायचं आहे. पण हा निबंधासारखं एवढं मोठं न लिहिता आपण छोट्या 4-5 ओळींमध्ये लिहायचं आहे. बघा, मी पक्षी होऊन घराघराहून उडेल, आकाशाशी मैत्री करेल, स्वच्छंद विहार करेल, झाडावरील पिकलेली गोड फळं खाईल, उंच उंच झाडावर झोके घेईल, घरांच्या कौलावर, मनोऱ्यावर, उंच उंच डोंगरावरील झाडांवर बसेल, मुक्तपणे सर्वत्र फिरून परिसर पाहीन, सर्वत्र बिया टाकून झाडे निर्माण करीन, रानावनात हिंडेन आणि गोड गाणी गाईल. अशी कल्पना तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. संवाद लिहूया. नदी आणि झाड यांच्यामधील संवाद या ठिकाणी बघा, या ठिकाणी नदी दिसते तुम्हाला आणि नदीच्या कडेवरती असणारे हे झाड यांच्यामध्ये झालेला संवाद या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. याचं उत्तर आपण पुढं पाहूया. आता या कवितेवरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, यामध्ये आकृतीबंध पूर्ण करा. बघा, येथे स्वैर झुकते, झुळूक कुठं कुठं स्वैरपणे झुकते, बाजारी, नदीच्या काठी, राईत आणि पडक्या वाड्यापाशी. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. हळू थबकत जावे कधी डॅश डॅश घेत अडोसा. बघा, है ना, सॉरी, डॅश जावे कधी डॅश डॅश घेत, आडोसा, आधार आणि कानोसा. उत्तर आहे कानोसा. कधी डॅश डॅश वा कधी भरारी थेट. बघा, रमत गमत या ठिकाणी उत्तर आहे. कंसामध्ये असे शब्द दिलेले असतात, त्यापैकी योग्य शब्द आपल्याला त्या ठिकाणी भरायचा आहे. वाटते सानुली डॅश डॅश झुळूक मी व्हावे. उत्तर आहे मंद. घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. बघा, या ठिकाणी स्वैर अधोरेखित त्या ठिकाणी अंडरलाईन शब्दाला करायची, रिकाम्या जागी जो शब्द भराल तो. घटनाक्रम दिलेला आहे.
ना. पुढं आपण आकृतीबंधाकडे जाऊया. घटनाक्रमावरचे आधारित प्रश्न काही नाहीच त्यात विचारत. आकृतीबंध पूर्ण करा. झुळकेला हे वाटते, काय वाटते? गाण्याची पसरावी, काय पसरावी? लकेर. शेतात नदीवर जावे, काय करत? गात जावे. वेळूच्या कुंजी अलगूज वाजवणार, पुन्हा कंसाशी हितगुज करणार, बकुळीची फुले शिंपणार, पिकली जांभळे पाडणार. कारण हे झुळकीला करण्याची तिची इच्छा मनामध्ये आहे. आता एका वाक्यात उत्तर आहे बघा. झुळूक कोणाच्या मुखावर टवटवी आणणार आहे? मुखावर म्हणजे तोंडावर, म्हणजे जे दिवसभर राबून दमला असेल, राबून म्हणजेच कष्ट करून मेहनत करून जो दमला असेल म्हणजे थकला असेल, मुखावर झुळूक टवटवी म्हणजे ताजगी आणणार आहे. झुळूक विसावा केव्हा घेईल? तिन्ही सांजेला बघा, म्हणजे सायंकाळच्या वेळेला विसावा घेईल. विसावा म्हणजेच विश्रांती. आता इथं शब्दगट दिलेले आहेत, टवटवी, बुळबुळ, झुळझुळ, मखमली. त्याचं उत्तर बघा इथं, टवटवी ही मुखावर, बुळबुळ तिरी, झुळझुळ झरा, मखमली तरंग. आता काव्य सौंदर्य स्पष्ट करा किंवा भाव सौंदर्य स्पष्ट करा. 2 ते 3 मार्कांसाठी विचारला जाणारा हा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे लिहायचं मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरण करतो. कवितेच्या ओळी आहेत, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल मन तिकडे स्वैर झुकावे. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी भावसौंदर्य, आशय सौंदर्य किंवा संदर्भाचे स्पष्टीकरण करायचं असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवातीच्या ओळी या त्याच्यामध्ये प्रस्तावना करायची असते. बघा, झुळूक या कवितेत कवी दामोदर कारे यांनी आपण वाऱ्याची झुळूक झालो तर कोठे कुठे जाता येईल याचं वर्णन केलेलं आहे. मग ही झाली तुमची सुरुवातीची प्रस्तावना. ठीक आहे. आणि मग स्पष्टीकरणामध्ये कवीला वाटते की आपण एक लहानशी मंद झुळूक होऊन जेथे मन ओढ घेईल तिकडे जावे. कधी बाजारात, कधी नदी की काठी, कधी बागेत, कधी पडक्या वाड्याच्या मागे कानोसा घेत जावं. रमतगमत किंवा भरारी मारून सर्वत्र फिरावं. विविध ठिकाणी रमतगमत जाण्याचा भाव, मौज मजा करण्याची भरारी घेण्याची कल्पना कवितेचं भावसौंदर्य वाढवते. काठीपाठी, घेत थेट, व्हावे झुकावे या शब्दांचे है ना यमक साधलेले आहेत. पुढच्या ओळी बघा, वेळूच्या कुंजी वाजवून अलगूज, कणसाच्या कानी सांगावे हितगुज, शिंपावी डोही फुले बकुळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली भुळभुळ तिरी. बघा अशा प्रकारे प्रस्तावना मग सांगितल्याप्रमाणे. ठीक आहे. आणि बघा पुढं याचं स्पष्टीकरण. खरं तर बांबूच्या या वनात झुळकेचा स्पर्श होतात बासुरीचे सूर निघणार आहेत. कणसाच्या कानात कुजगोष्टी करायच्या आहेत. हलका स्पर्श करून बकुळीची सर्व फुले शिंपायची आहेत. झुळकेने पिकलेल्या जांभळाचा वर्षाव करायचा आहे. वेळूच्या वनातील अलगूज या शब्दरचनेने कवितेचं अर्थसौंदर्य वाढले. कवीची कल्पना रंजक असल्याने कविता रसपूर्ण झाली आहे आणि अलगूज हितगुज सारी तिरी या शब्दाचे यमक साधले आहे. आता या ठिकाणी बघा कल्पना करायची की तुम्ही झुळूक झालात तर काय काय कराल.
बघा, झुळूक होणे मला आवडेल. मी झुळूक झालो तर व्हॅली ऑफ फ्लावरला भेट देईन व सगळा सुगंध पसरवीन. रानात वनात एकटे फिरून येईन. गाभोळलेल्या चिंचा पाडीन. गाभोळलेल्या म्हणजे अर्ध्या पिकलेल्या, पिकण्याच्या अगोदरची जी अवस्था आहे, स्थिती आहे, त्याला गाभोळलेल्या म्हणतात. जसं आपण आंबा म्हणतो ना, आंब्याला पाड लागला आहे, तशा प्रकारे त्या चिंचा मुलांसाठी भेट असतील. प्रांतकाळी पारिजातकाचा सडा शिमटील. प्रांत म्हणजे सकाळी. रखरखत्या उन्हात सर्व जीवांना गारवा देऊन त्यांचं मन प्रसन्न करेल. बघा, कवितेसंबंधी कवी आहेत दामोदर कारे. कवितेचा रचना प्रकार आहे कल्पनारंजक कविता. कवितेचा विषय आहे आपण वाऱ्याची झुळूक झाले तर निरनिराळ्या ठिकाणी फिरू आणि मौजमजा करू. कवितेतून व्यक्त होणारा भाव, कवी आणि कवयित्रीची लेखन वैशिष्ट्ये, कवितेतून व्यक्त होणारा विचार, कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे आणि कवितेतून मिळणारा संदेश. अशा प्रकारे आता या काव्यपंक्तींचं रसग्रहण करा, म्हणजेच एक प्रकारे अर्थ स्पष्ट करा. या ओळी आहेत कवितेच्या, या ठिकाणी त्याचं अर्थ स्पष्टीकरण केलेलं आहे, म्हणजेच त्याचं रसग्रहण केलेलं आहे. मग ही झाली प्रस्तावना, तुम्हाला मग सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथपर्यंत की झुळूक या कवितेचे कवी दामोदर कारे. बघा, इथं अवतरण चिन्ह दिलेलं आहे, वाटल्यास तुम्ही उत्तरामध्ये त्याला अंडरलाईन केली तरी आणखीनच उत्तम होईल. दामोदर कारे यांनी वाऱ्याची झुळूक झाली तर कुठे कुठे जाता येईल, काय काय पाहता येईल आणि कोणकोणत्या गमती जमती करता येईल याचे मजेदार वर्णन केलेले आहे. मग आता कवितेचं परत या ठिकाणी ज्या ओळी आहेत त्या ओळींचं रसग्रहण या ठिकाणी केलेलं आहे. कवीला वाटते की आपण <clears throat> एक लहानशी मंद झुळूक होऊन जेथे मन ओढ घेईल तिकडं जावं, बाजारात, नदीकाठी, बागेत, पडकेवाड्याच्या मागे रमत गमत किंवा भरारी घेऊन सर्वत्र स्वच्छंदपणे हिंडावं. विविध ठिकाणी रमत गमत जावं, भरारी घ्यावं. ही कवितेचे भावसौंदर्य वाढले आहे आणि हे या ठिकाणी यमक जुळणारे शब्द टाकलेले आहेत. पुढच्या ओळी बघा. लावणी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. अशा प्रकारे या ठिकाणी परत प्रस्तावना करायची मग वरती सांगितल्याप्रमाणे. ठीक आहे, ही प्रस्तावना तुम्ही म्हणजे पाठ करून ठेवली तर कुठल्याही कवितेचं उत्तर लिहिताना, कवितेच्या ओळीचं कुठल्याही म्हणजे या झुळूक कवितेमधील कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लिहिताना या ओळी तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरतील, उपयोगाला येतील. मग त्या ठिकाणी तुम्ही कवितेच्या त्या याच्यावरून स्पष्टीकरण करू शकता. बघा, इथं ते पण तशाच प्रकारे आहे. या ओळी आहेत कवितेच्या आणि त्याचं बघा इथं प्रस्तावना तीच आलेली आहे. मग अशा प्रकारे दुसरा पॅरेग्राफ करून खाली तुम्हाला कवितेच्या ओळी त्याचं स्पष्टीकरण करायचं आहे.
मग हे पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी ते उत्तर तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण त्या ठिकाणी जास्त स्पष्टीकरण करत नाही आहेत. मेन मेन जे गोष्टी आहेत त्याच तुम्हाला फक्त या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. शेवटच्या ओळी आहेत इथं बघा. दिनभरी राबुनी दमला दिसता कोणी, टवटवी मुखावर आणावी बिलगोणी, स्वच्छंद अशा या करुणी नाना मौजा, घ्यावया विसावा यावे मी तिन्ही सांजा. तेच इथे बघा या ठिकाणी प्रस्तावना आहे आणि मग या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. बघा आता झुळूक कवितेचा काव्य परिचय थोडक्यात बघायचं झालं तर आपण वाऱ्याची झुळूक झालो तर निरनिराळ्या ठिकाणी फिरून मौज मजा करू, मस्ती करू, गमती जमती करू अशी कल्पना आहे. याचं मजेदार वर्णन केलेलं आहे. आता या कवितेचा भावार्थ, प्रत्येक ओळींचा अर्थ या ठिकाणी दिलेला आहे, हे तुम्ही पाहू शकताय. कवितेच्या संपूर्ण ओळींचा अर्थ याच ठिकाणी स्पष्ट करून दिलेला आहे. हे देखील ओळींचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर लिहिण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता मित्रांनो, कवितेमध्ये आलेले काही शब्द आणि त्यांचे अर्थ व मराठी शब्दांचा मराठीमध्ये अर्थ आणि तुम्हाला समजण्यासाठी त्याचा इंग्लिशमध्ये सुद्धा अर्थ दिलेला आहे. अशा प्रकारे हे अर्थ सगळे शब्द घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जवळजवळ सगळे शब्द आहेत आणि शेवटी कवितेत आलेले वाक्यप्रचार, कानोसा घेणे म्हणजेच अंदाज घेणे आणि थबकत जाणे म्हणजे हळूवार जाणे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.